वखवखलेला आत्मा महाराष्ट्रात सगळीकडे फिरतो आहे, उद्धव ठाकरे यांचा मोदींवर घणाघात. महाविकास आघाडीच्या बारामतीच्या उमेदवार सुप्रिया सुळे आणि पुण्याचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मविआची आज पुण्यात जाहीर सभा पार पडली. या सभेत शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी जोरदार भाषण केलं. तेव्हा उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपवर कडाडून टीका केली. विशेष म्हणजे मोदींनी माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्यावर टीका करताना त्यांना भटकते आत्मा म्हटलं होतं. त्यांच्या याच टीकेला उद्धव ठाकरेंनी उत्तर दिलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची काल पुण्यात सभा पार पडली. त्यांच्या सभेचं ठिकाण बरोबर होतं, रेसकोर्स, कारण त्यांना झोपेमध्ये सुद्धा घोडे बाजार दिसतो. पण त्यांना कोणीतरी सांगायला हवं होतं की हे घोडे वेगळे होते आणि तुम्ही ज्यांना घोडे म्हणून घेतले ते घोडे नाही तर खेचरं आहेत. खरे घोडे अश्वमेघाचे असतात, रथाचे असतात. टरबुजाला घोडा लागत नाही तर हातगाडी लागते, असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावला. मला भाजप आणि मोदींची खरंच कीव येते, कारण मोदी यांच्याबरोबर माझ्याही सभा झाल्या आहेत. मला नाही आठवत की तेव्हा इतक्या वेळा महाराष्ट्रात सभा घेतल्या होत्या. त्यावेळी सभांमध्ये मोदींनी माझा उल्लेख माझे लहान भाऊ म्हणून केला होता. अरे मग लहान भाऊ होतो तर नातं का तोडलं? तुम्ही 10 वर्ष काय केलं ते सांगा. अजूनही यांच्या मानगुटीवरती काँग्रेसचं भूत बसले ते सुधरत नाही, अशी टीका ठाकरेंनी केली आहे.
म्हणजे 10 वर्ष झाली मोदीजी तुम्ही पंतप्रधान आहात, चिमटे काढून बघा, जनतेला चिमटे काढताय ना महागाईचे, त्याच्यापेक्षा स्वतःला काढून बघा की तुम्ही खरंच पंतप्रधान झाला होतात, कारण आता तुमची खुर्ची जाते. पण यांची भाषा एवढी खाली आले. काल ते काय म्हणाले मला असं वाटतं, कारण आज ajitpawar म्हणाले की पुढच्या सभेत मी त्यांना विचारीन की भटकती आत्मा ते कोणाला बोललेत. काय भटकती आत्मा तुम्ही कोणाला बोललात? पवार साहेबांना बोललात? मग जसे भटकती आत्मा असते ना, तसं काही एक वखवखलेला आत्मा सुद्धा असतो, बुभुक्षित आत्मा असतो. आणि हा वखवखलेला आत्मा कसा असतो माहितीये? सगळीकडे जातो आणि सगळं काय, मग पवार साहेब त्यांच्या मुलीला मुख्यमंत्री करायला लढतायत, मी माझ्या मुलाला मुख्यमंत्री करायला लढतोय, आणि हे स्वतःसाठी लढतायत. मी माझं माझ्यासाठी आणि सगळी कामं मित्रांसाठी. आम्ही आमच्या मुलांसाठी लढतो आहोत. त्यांना मुख्यमंत्री करायचं की नाही हे जनता ठरवेल, कारण मुख्यमंत्री बनायला लोकांची मतं लागतात. ते एका फोनवर जसं तुम्ही BCCIचा अध्यक्ष केले शहानी त्यांच्या मुलाला, तसं मुख्यमंत्रीपद नाहीये.
पण हा वखवखलेला आत्मा सगळीकडे फिरतोय महाराष्ट्रामध्ये. 15, 20, 25 किती सभा घेत आहेत, पण जर त्या वखवखलेल्या आत्म्याला जरा जरी संवेदना असतील तर जिथे जिथे फिरतायत तिथे तुमच्या नादानपणामुळे ज्या शेतकऱ्याने आत्महत्या केल्या त्यांच्या आत्म्यांकडे बघा, त्यांच्या घराकडे बघा, त्यांच्या घरातल्या तुटलेल्या मंगळसूत्राकडे बघा.
Bureau report, SBN Marathi, Baramati.